नमस्कार मित्रांनो, आज आम्ही कवडगाव या ठिकाणी आलो आहोत, जामखेड तालुक्यामधल्या. तर आम्ही फेसबुकवर महादेवाचा व्हिडिओ बघितला होता. अठ्ठावीस लिंगी महादेव आहे असं प्रसिद्ध महादेव आणि जागृत देवस्थान आहे असं आम्ही ब फेसबुकवर बघितलं होतं. व्हिडिओ बराच व्हायरल झालेला आहे. तरी आज आम्ही कवडगाव या ठिकाणी आलोत. तर आम्ही बघणार आहोत इथं आमच्या पाठीमागं महादेवाचे जे मंदिर आहे त्यात आम्ही जे तुम्हाला शिवलिंग आहे अठ्ठावीस लिंगी महादेवाचे ते तुम्हाला दाखवत आहोत. चल तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे महादेवाचे शिवलिंग आहे आणि पुजारी तिथं बसलेले आहेत. तर आम्ही सविस्तर माहिती आम्ही पुजारी करूनच घेणार आहोत. तर चला आपण बघूया महादेवाचे शिवलिंगचे दर्शन. हे महादेवाचे पुजारी आहेत. हे आपल्याला सविस्तर ह्या महादेवाच्या शिवलिंग विषयी आणि अठ्ठावीस लिंगी जे महादेवाचे शिवलिंग आहे तुम्ही बघू शकता, हे हे शिवलिंग आहे आणि अठ्ठावीस लिंगाचे आहे असं इथल्या गावातल्या लोकांचं म्हणणं आहे आणि फेसबुकवर पण असंच दाखवण्यात आलेला आहे हा व्हिडिओ. तर आपण बघूया समक्ष हा अठ्ठावीस लिंगी जो महादेव आहे त्याचे पूर्ण माहिती.
या ठिकाणी अठ्ठावीस लिंग बारा ज्योतिर्लिंगाच्या बारा वाऱ्या केल्याच्या नंतर एक एक लिंग तयार केलेलं आहे. या ठिकाणी या साईडने बारा ज्योतिर्लिंगाच्या बारा वाऱ्याच्या बारा लिंग तयार केलेले आहेत. त्यानंतर या महादेवाचं अतिशय मार्मिक उदाहरण आहे. या ठिकाणी सोळा सोमवार हा हे व्रत करावं लागतं आणि त्यानंतर फलप्राप्ती होत असते. तर त्या सोळा सोमवारचे व्रत केल्यानंतर प्रत्येक सोमवारी एक एक लिंग तयार केले. अशा प्रकारे या ठिकाणी दहा लिंग आणि मध्ये पाच आहेत पहा, एक दोन तीन चार पाच, दहा आणि बारा, बावीस आणि पाच सत्तावीस, अठ्ठावीसावं लिंग हे मोठं लिंग आणि न वरती एक लिंग आहे. हे पकडा किंवा हे पकडा, तर अठ्ठावीस लिंगाचा महादेव हा बऱ्याच तपश्चर्येनंतर इथं या ठिकाणी प्राप्त झाले असताना ही मूर्ती स्वयंभू आहे. या ठिकाणी पूर्ण न खडक आहे आणि त्या खडकावरती वसलेली, खडकापेक्षा वेगळी नाही, खडक आणि न ही. तर या ठिकाणी बऱ्याच गावचे लोक येत आहेत आणि न अनुभव त्यांना येतोय. या स्थानिकांना न ज्याप्रमाणे माऊलींची ओवी आहे का कमलकंदा आणि दरदुरी नांदणूक एकीची घरी, परी परागू सेविजे भ्रमरे जवळीला चिकुलची उरे, या उक्तीप्रमाणे या ठिकाणी बाहेरून येणाऱ्यांना या ठिकाणी शंभर टक्के फलप्राप्ती होत असते. या महादेवाचं महत्त्व असं आहे की पूर्वी न या नदीच्या कडानं, सीना नदीच्या कडानं पूर्ण निवडुंग आणि निवडुंग होतं. तर त्या निवडुंगाच्या झाडामध्ये ही ब मूर्ती होती आणि ती मूर्ती त्या एका महात्म्यानेच नाही तयार केलेली आहे. ओबडधोबड शिवलिंग होतं आणि त्यांना ज्या प्र प्रमाणे शंकराने बुद्धी दिली त्याप्रमाणे त्यांनी जसे जसे साक्षात्कार दिले तस त्या पद्धतीने त्यांनी या पिंडीची स्थापना केलेली आहे. या ठिकाणी न प्रत्येक सोमवारी आरतीचा कार्यक्रम होत असतो. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीला मोठा कार्यक्रम असतो. त्यानंतर चैत्र महिन्यामध्ये सप्ताहाचा कार्यक्रम होत असतो. या ठिकाणी मोठी अशी यात्रा भरत असतील भगवान कवडेश्वराची श्रावण महिन्यातल्या दुसऱ्या सोमवारी. पहिल्या सोमवारपासून या ठिकाणी आरतीचा कार्यक्रम आठ दिवस चालू असतो. आता यावर्षी तर सप्ताहाचं नियोजन करण्याची तयारी चालू आहे. अशा पद्धतीने या महादेवाचं महत्त्व सांगावं तेवढं थोडंच आहे. या ठिकाणी आल्याशिवाय कळत नाही. माझा जन्मही याच गावामध्ये झाला, परंतु आता माझ्याकडे पूजा आलेले सहा वर्ष झालं. सहा वर्षात मला जो अनुभव आला तो तोंडाने सहन व्यक्त करण्यासारखंच नाही. काय काय सांगू, जर सांगायला गेलं तर रात्रही पुरायची नाही आणि दिवसही पुरायचे नाही. इतकी महत्वी महती या महादेवाची आहे. अनुभव घेऊन पहा. डोळ्याला आणि कानाला चार बोटाचं अंतर आहे. प्रत्यक्ष या, पहा आणि अनुभव घ्या आणि नंतर सांगा.
तर तुम्ही बघू शकता, अ, महाराजांनी ज्याप्रमाणे एकदम चांगली माहिती सांगितलेली आहे इथल्या महा अठ्ठावीस लिंगी महादेवाची. तर तुम्ही नक्की येऊ शकता ह्या ठिकाणी आणि हा प्रसिद्ध महादेव आहे आणि जागृत देवस्थान आहे की तरी इथं ला लांबून लोक यायला चालू झालेली आहेत. जेव्हा जेव्हापासून हा फेसबुकवर व्हिडिओ लोक बघितला तेव्हापासून जास्त लोक यायला इथं चालू झालेली आहेत. तरी मी यूट्यूब चॅनल आबा सोनवणे, नमस्कार.